त्या सुधांशू म्हणले, उद्या माझ्याकडे दोन मोठे लेखक येणार आहेत, ये तुला त्यांची गाठ घालून देतो. त्यावेळी गदिमा आणि जीवाचा सखा चित्रपटाचे लेखक म. भा. भोसले हे त्या ठिकाणी राहत होते. या दोघांची माझी भेट झाली. तेव्हा गदिमांना मी जो नमस्कार केला त्यावेळी जो त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला तो आजही त्यांचा हात माझ्या डोक्यावर आहे असं मी समजतो. कारण मग अनेक वेळा त्यांच्याबरोबर हिंडलो, स्वयंसेवकासारखं हिंडलो. त्यांनी स्वतः मला त्यांच्या माडगुळला घेऊन गेले होते, शेटफळला घेऊन गेले होते. असे अनेक आहेत. माझ्याकडे आठवणींचा सागर आहे त्यांचा, परंतु वेळेची मर्यादा आणि इतर सर्वांना बोलण्याला संधी म्हणून मी फक्त 10 मिनिटात 3 आठवणी त्यांच्या सांगणार आहे आणि माझं भाषण संपवतो. गदिमांचं स्वभावाचं एकाच वाक्यात वर्णन करायचं झालं तर रागावले तर जमदग्नी आणि लोभावले तर भोळा साप. या दोन्हीची उदाहरणं मी तुम्हाला आता देतो. 1976 साली मी महाराष्ट्र साहित्य परिषदेचा सेक्रेटरी होतो आणि गदिमा अध्यक्ष होते. त्यावेळी आमचे कार्याध्यक्ष श्रीजू जोशी मला काय म्हणाले की आपण शासनाकडे अनुदानाचे अर्ज जे करतो ते आता एरवी आम्ही कार्याध्यक्ष सेक्रेटरी यांच्या आधी करतो, यंदा शासनाकडे प्रतिष्ठा असणारा मनुष्य आपला अध्यक्ष आहे, ते त्यांच्या सहीने अर्ज करूया आपण. म्हणून अर्जाच्या 3-3 प्रती टाईप करून ते मला म्हणले, तेवढ्याकरता अण्णांना इथे बोलवायला नको, तुम्ही त्यांच्या बंगल्यावर जा आणि सह्या घेऊन या. मी गेलो रिक्षा करून. आता आधी त्यांचा माझा खूप चांगला खरं म्हणजे परिचय होता, पण त्या दिवशी काहीतरी वातावरण वेगळं होतं. म्हणजे अण्णा अस्वस्थ होते. बहुतेक जनता पार्टीचं राज्य काँग्रेसचं राज्य जाऊन गेलेलं होतं आणि त्या ठिकाणी बरेचसे काँग्रेसवाले त्यांच्या अवतीभोवती होती, त्यांची काहीतरी गरम गरम चर्चा चालली होती आणि त्या वातावरणात मी गेलो. ते एकदम माझ्या अंगावर खेकसले, काय आहे हे सगळं, कशाला हे कागदपत्र आणली, मला तुमच्या त्या अध्यक्षपदात त्या बेऱ्याच्या आग्रहामुळं मी अध्यक्ष झालोय, गवा बेऱ्याच्या आग्रहामुळं, बेऱ्याच्या आग्रहामुळं अध्यक्ष झालोय, मला तुमच्या अध्यक्षपदात शून्य इंटरेस्ट आहे. काय म्हणलं, अण्णा मी काही श्रीजनी सांगितलं म्हणून आलोय, आण त्या सह्या इकडे. असं करून त्यांनी ते सह्या केल्या आणि मी गेलो. मग मी जरा गदिमांचाच ना शिष्यच, मलाही थोडा राग आल्यासारखं वाटलं. मी परिषदेत आलो, फोन उचलला आणि सांगितलं, अण्णा तुम्ही कवी आहात हे गेली 15 वर्ष मी ओळखतोय, पण पुढारी आहात हे आजच मला कळलं. आणि दिला फोन ठेवून.
दुसऱ्या दिवशी आमच्या देशपांड्यांना निरोप आला, नमा आहे का? देशपांडे म्हणे नाही, येणार आहेत. त्यांना सांगा माझा टिळक स्मारक मंदिरात कार्यक्रम आहे, मी आता येणार आहे, त्यांना थांबायला सांगा. माझ्या लक्षात आलं की आता काहीतरी आपली वस्त्र यादी आहे, कारण काल मी आज एवढ्या मोठ्या माणसाला मी बोललो ना. आले, आत आले नाहीत, ती काळी गाडी, काळा वर्ण आणि त्या आतमध्ये सुद्धा अंधार. मला म्हणले बसा. शेजारी बसलो. पंचवटीपर्यंत जाईपर्यंत एकही शब्द बोलणं नाही. काय वातावरण झालं असेल सांगा मला. आत गेलो, मला म्हणले तू वॉच घेणार आहेस, मी घेणार आहे. म्हणलं नाही, बस तिथं म्हणले. आत गेले, वॉच घेऊन आले. त्यांच्या पत्नीला ते मंदा म्हणत असत आणि जोरात म्हणले, मंदे तयार ठेवलेस का? मी म्हणलं काय तयार ठेवलंय कोणास ठाऊक, आता चाबूक का सुरी का पट्टी का आणखीन काहीतरी काय काय तयार ठेवलंय कोणास ठाऊक. मंदाताई दोन उपेटांनी भरलेल्या बशा घेऊन आल्या. त्यावेळी आनंद वगैरे कुठं मुंबईला असावा, शिरू जरा डोकावून गेला, पण तोही घाबरला होता म्हणून आत पळून गेला. मला म्हणले खा. खरं म्हणजे जात नव्हतो एवढ्या वातावरणात, दोघांनी आम्ही खाल्लं, पण मला ते खाणं असं वाटलं की बकऱ्याला कापण्याच्या आधी जसं खायला घालतात आणि मग कापतात तसं ते उपीट मला खायला घालतात. खाणं संपवलं आणि मित्र एकदम उठून ते समोर माझ्यासमोर आले. मला तर वाटलं आता बहुतेक मुस्काडीत मारतायत. आणि एकदम पालटलं, माझ्या दोन्ही खांद्यावर हात ठेवून म्हणाले, घाबरला होतास का रे? म्हटलं हो. नाही म्हणले. मी विचार केला की ह्या तरुण माणसाला मी का असं वागवलं काल, ते आज माझ्या सगळ्या अपॉइंटमेंट मी रद्द केलेत आणि चल पाठीमागातच तुळशी वृंदावनापाशी बसू, छान गप्पा मारू. आणि एक तास माझ्याशी माझी सगळी कहाणी त्यांनी ऐकून घेतली. आम्ही गांधीवनातले सफर, आमचं घर जळलेलं एका वस्त्रानिशी बाहेर पडलेलो. आणि मित्र हो, तिथल्या तिथे फोन फिरवला आणि बाबुरावजी पारख्यांना सांगितलं की पुढच्या वर्षीच्या आईच्या सत्काराच्या यादीत अन्नपूर्णाबाई जोशी म्हणजे माझ्या आईचं नाव घ्या. त्या वर्षी अण्णा स्वतः अण्णांच्या सत्कारात अण्णा गेले, पण पुढच्या 2 वर्षानंतर याच टिळक स्मारक मंदिरात माझ्या आईचा, कष्टमूर्ती माझ्या आईचा केवळ अण्णांच्यामुळे भव्य सत्कार झाला आणि आम्ही भरून पावलो. आनंदानंच त्यावेळी तुझ्या माऊली वंदितो पाऊलाला हे गाणं आनंदाने म्हटलेलं आमचे सगळे कुटुंबीय अश्रुनी करत होते. इथे कवी दिसतो. ही पहिली रागावले तर जमदग्नी. आता दुसरी लोभावलेची सांगतो. त्यांचा माझा परिचय होता तेव्हा आमच्या शाळेमध्ये मी मुंबईत काम करत होतो, तेव्हा वि द देवधर या नावाचे कवी, त्यांना 59व्या वर्षी कविता व्हायला लागल्या.
तेव्हा ते म्हणले, उमराचं फुल मी कविता संग्रह केलाय, अण्णा माडगुळकरांना आणायचं प्रकाशनाला. मी म्हणलं एवढ्या मोठ्या माणसाला या माणसासाठी कसं बरं ते मानधन देणार का नाही, त्यांची व्यवस्था नीट करणार का नाही, समारंभ कुठे करणार आहे, काहीच बोलले नाही. आणि मला म्हणले अण्णा माडगुळकरांना आणा, तुमचा त्यांचा चांगला परिचय आहे. एकदा त्यांनी बघितलं होतं, अण्णांनी मला आमच्या शाळेसमोरूनच लिफ्ट देताना अण्णांचंच काहीतरी काम होतं आणि चारुदत्त सरपोतदारांना काहीतरी पोचवायचं होतं आणि त्यांना पुढे जायचं होतं, बाय चितळे पण गाडीत होते. तर त्यांनी मला गाडीत घेतलं आणि मला पुन्हा गेस्ट हाऊसमध्ये चारू सरपोतदाराकडे कागद पोचवायला पाठवलं आणि ते पुढे गेले. हे देवधरांनी पाहिलं. तेवढे एवढा मोठा मनुष्य तुम्हाला लिफ्ट देतो म्हणजे तुमचे किती जवळचे संबंध आहेत, करा माडगुळकरांना फोन. मी उगीच टाळत होतो, पण उगीच कशाला या भरीला घालायचं अण्णाला याच्या. एक दिवस ते देवधर येऊन खटपटीलाच बसले माझ्या. मला म्हणले तुम्ही अण्णा माडगुळकरांना फोन केलाच नाही आहे, मला माहिती आहे म्हणले, तेव्हा आत्ता माझ्या देखत फोन लावा. म्हटलं फोन लावावा, तिकडनं अण्णांची तारीख नाही मिळाली किंवा ते नाही म्हणतील, नाही म्हणले की आपण फार आग्रह करायचा नाही, ते तोच फोन त्यांना द्यायचा, बॅन मिटली. पण त्या दिवशी काय अण्णा मूडमध्ये होते, म्हणजे तो भोळा सामचं सांगतोय. तिकडनं मला म्हणतात, बोला राजेश्री काय हुकूम आहे? पण अण्णा हुकूम कसला, तुम्हाला विनंती करायला मी आलोय. अरे म्हणले तू माझं इतकी कामं करतोस, माझ्याबरोबर हिंडतोस, माझी हार फुलं घेऊन पिशवीत येतोस, स्वयंसेवकांकर काम करतोस, तुझ्या एखाद्या शब्दाला यायलाच पाहिजे. म्हटलं पण अण्णा ते काय मानधन वगैरे. अरे शब्द म्हणले नेहमी विकायचे नसतात, केव्हा तरी शब्दांची फुलं व्हायची पण असतात, असं स्वतःच म्हटलं. म्हणजे मला ते नाही म्हणलं असतं तरी चालले असते, पण इतके ते मूडमध्ये होते. आणि शेवटी येतो म्हणले, आले. बरं आले ते आले, आणि समारंभात काय बोलले ते म्हणले, अरे हे वि. द. देवधर म्हणजे रवींद्रनाथांचा उजवा हात आहे म्हणले. झालं, देवधर गेले चढून. देवधर मला म्हणले, बघा तुम्ही करत नव्हतात ना, पण बघा माडगुळकरांनी मला हे म्हणले. आणि झालं, 15 दिवस मध्ये गेले आणि अण्णांचा मला फोन आला, अरे नव्या बर्फी नको पण कवी आवर. म्हणलं अण्णा काय म्हणताय तुम्ही? अरे म्हणले तुझ्या शब्दासाठी त्या कवीला आलो, त्याच्याकडनं मानधन सुद्धा घेतलं नाही, त्याने 250 रुपये दिले होते, पण त्याच्या बुट्टीत, त्यांना बुट्टी देवधर म्हणायचे, त्याच्या बुट्टीत मी टाकले. प्रकाशला माहिती आहे बुट्टी देवधर म्हणतात ते, त्या बुट्टीत टाकले. पण म्हणले दर रविवारी अर्धा किलो बर्फी घेऊन येतात आणि माझे 2 तास खातात. म्हणले कशाला येत, मला बर्फी नको म्हणून कवी यावर म्हणले. मग मी काय आता मागल्याप्रमाणेच म्हणलं, अण्णा तुम्ही नाही म्हणलं असतं तरी चाललं असतं, पण काय तुम्ही मूडमध्ये होतात. बरं आलात ते आलात आणि म्हणलात रवींद्रनाथांचा उजवा हात आहे, आहे ना उजवा हात, घ्या म्हणला तर तुम्हाला कुठं घ्यायचं असेल तो.
असे भोळा साप. आता तिसरी फक्त मी की अण्णा माडगुळकर कुठे कुठे उपयोगी येतात माणसांच्या आणि आजही येतात. माझे मित्र इथंच भावे स्कूलच्या समोर नानासाहेब पाषाणकर म्हणून पाषाणकर गॅरेज आहे ना, त्यांचे मालक नानासाहेब पाषाणकर, ते माझे मित्र. त्यांच्या कुंभार समाजाचं अधिवेशन होतं, तर त्यांनी मला प्रमुख वक्ता म्हणून बोलावलं होतं. त्यांच्या कुंभार समाजाच्या लोकांना असं वाटलं की या आमच्या समाजातल्या लोकांसाठी हे न. म. जोशी या चित्पावन ब्राह्मण याला कशाला बोलावलेलं आहे. पण नानासाहेबांचा दृष्टिकोन असा होता की ते म्हणले आमचे सगळे लोक मागण्या बिगण्या हेच करतात, काहीतरी वैचारिक आलं पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणून तुम्हाला बोलवलेलं आहे. पण लोकांच्या मनात माझ्याविषयी शंका होती हे मला माहीत होतं आणि इथं मला अण्णा माडगुळकर उपयोगी पडले. बालगंधर्व खच्च भरलेलं होतं आणि समोरचे श्रोते हे माझ्या संबंधी प्रतिकूल मनाचे होते. माझ्या भाषणाची सुरुवात मी केली की मित्र हो, माझ्या कुंभार समाजातल्या मित्रांनो, महाकवी ग. दि. माडगुळकरांनी तुमच्याविषयी काय म्हटलं माहिती आहे? कुंभारा सारखा गुरु नाही रे जगात, वरी घाली तो धपाटा, आत आधाराचा हात. हे माडगुळकरांनी तुमच्याविषयी म्हटलेलं आहे. टाळ्यांचा कडकडाट. आणि मग माझ्याविषयीचं प्रतिकूल वातावरण संपलं आणि पुढचं भाषण माझं काय करायचं ते मी केलं. अशा कितीतरी आठवणी माझ्याविषयी आहेत, लिहून काढल्या तर 2 पुस्तकं होतील, पण वेळ फार नाही, म्हणून शेवटी फक्त आता माझ्याविषयी मी सांगतो. इतका छान सहवास मला त्यांचा मिळाला, हे माझ्या आयुष्याचं मी भाग्य समजतो. आत्तापर्यंत मला खूप पुरस्कार मिळाले. महापालिकेनं मानपत्र देऊन केला आहे, महाराष्ट्र साहित्य परिषदेनं जीवनगौरव दिला आहे, सावित्रीबाई फुले विद्यापीठानं दिलेला आहे जीवनगौरव पुरस्कार, असे कितीतरी पुरस्कार मिळाले. प्रत्येक पुरस्काराच्या वेळी मी काहीतरी वेगळे वेगळे सांगितलं की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं गौरव केला त्यावेळी म्हटलं माझ्या बाळी शारदेनं टिळा लावलेला आहे. महाराष्ट्र साहित्य परिषदेनं केला त्यावेळी साहित्यात माझ्या हातात ते फुलांची ओंजळ टाकली साहित्य परिषदेनं, असं मी सांगितलं. पण आजच्या या सत्कारानं आनंदराव, तुम्ही जो अण्णांचा स्नेही म्हणून माझा सत्कार केला, यांनी माझ्या जीवनाची धन्यता झालेली आहे असं मी सांगतो. 11 जानेवारीला मला 90वं वर्ष लागणार. आतापर्यंत आयुष्य चांगलं गेलं, त्रास होतो गुडघ्यांचा, पण अण्णांच्याच भाषेत सांगतो, हा सत्कार मिळाला, आता काहीही मागायचं उरलं नाही. अण्णांच्याच भाषेत सांगतो, अवघ्या आशा श्रीरामा अर्पण.